जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणारच.
बाजारभोगाव उपसरपंचपदी सुवर्णा खोत यांची बिनविरोध निवड. पन्हाळा तालुक्यातील बाजारभोगाव येथील ग्रुप ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी सुवर्णा धर्मा खोत यांची बिनविरोध निवड करण्यात आली. अध्याशी अधिकारी म्हणून सरपंच सीमा नितीन हिरडेकर यांनी काम पाहिले. काही दिवसांपूर्वी अमर धनवडे यांनी उपसरपंच पदाचा राजीनामा दिला होता. रिक्त झालेल्या उपसरपंच पदासाठी सुवर्णा खोत यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. यावेळी युवराज पाटील, अमर धनवडे, प्रशांत इंगळे, मीना पोद्दार, बेबी कांबळे, अर्चना कुंभार, मीना पोद्दार, रंजना शिंदे यांच्यासह ग्रामपंचायत अधिकारी स्वाती चव्हाण, क्लार्क संदीप पाटील, मयूर यादव उपस्थित होते. निवडीनंतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. जांभळी कासारी न्यूजसाठी बाजारभोगावहून राम करले.